नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, 26/1/2024 रोजी माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनचे वाटप करण्यात आले. भास्कर मराठी. अंगणवाडी सेविकांना मिळाला संयुक्त राष्ट्रसंघ अध्यक्षांच्या हस्ते स्मार्टफोन. राज्यातील अंगणवाडी सेविकांना 1,14,974 स्मार्टफोन देणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती विनंती. मुंबई, दिनांक 26 आज अंगणवाडी सेविकांना खुद्द संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांच्या हातून स्मार्टफोन मिळाला. वर्षा या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची डेनिस फ्रान्सिस आणि संयुक्त राष्ट्र प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाबरोबर बैठक सुरू होती. या बैठकीनंतर राज्यातल्या अंगणवाडी सेविकांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्मार्टफोन वितरण कार्यक्रम होता, ज्यासाठी अंगणवाडी सेविका आणि संबंधित अधिकारी वर्षा येथे येऊन थांबले होते. मुख्यमंत्र्यांनी महिला सक्षमीकरणाबाबत संयुक्त राष्ट्र शिष्टमंडळाला माहिती देताना अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांना विनंती करून त्यांच्या हस्ते अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनचे वितरण झाले तर एक बहुमान मिळेल असे सांगितले. डेनिस फ्रान्सिस यांनी मुख्यमंत्र्यांची विनंती लगेच मान्य केली आणि अंगणवाडी सेविकांना लगेच समिती कक्षात बोलावून घेऊन फोनचे वाटप करण्यात आले. संयुक्त राष्ट्रासारख्या सर्वोच्च जागतिक संस्थेच्या अध्यक्षांच्या हस्ते हा स्मार्टफोन मिळाल्यावर या सेविकांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला. डेनिस फ्रान्सिस यांनी देखील उत्सुकतेने या उपक्रमाची माहिती मुख्यमंत्र्यांकडून घेतली. तसेच कार्यक्रमानंतर या सेविकांच्या विनंतीचा स्वीकार करून एकत्रित छायाचित्र देखील काढून घेतले. मुख्यमंत्र्यांनी समयसूचकता दाखवल्याबद्दल अंगणवाडी सेविकांनी आणि महिला व बालकल्याण अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले. 1,14,974 स्मार्टफोन देणार. पोषण अभियानात राज्य शासनामार्फत अंगणवाडी सेविकांना मोबाईल फोन दिले जात आहेत. 2023-24मध्ये 1,10,486 अंगणवाडी सेविका, 3,899 मुख्य सेविका पर्यवेक्षिका, 589 तांत्रिक कर्मचारी यांच्यासाठी एकूण 1,14,974 स्मार्टफोन उपलब्ध करून देण्यात येत आहेत. Take home ration software and migration tracking software तसेच राज्य सरकारमार्फत सुरू करण्यात येणारे नाविन्यपूर्ण उपक्रम स्मार्टफोनद्वारे लागू करता येतील. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनद्वारे एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी स्मार्ट मोबाईल फोनद्वारे रिअल टाईम मॉनिटरिंग पद्धतीने करण्यात येणार आहे. यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या सर्व लाभार्थ्यांच्या नोंदी स्मार्टफोनद्वारे घेण्यात येणार असून संनियंत्रणासाठी केंद्र शासनामार्फत डॅशबोर्डची निर्मिती करण्यात आलेली आहे. प्रारंभी एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त रुबल अग्रवाल ICDS यांनी या उपक्रमाची माहिती दिली. आपण हा प्रत्यक्ष फोटो पाहू शकता. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.